जलप्रदूषण आणि काँक्रिटीकरणामुळे नाशिकमध्ये गोदावरीचं आरोग्य बिघडलं असून गोदावरी स्वच्छ राहण्यासाठी नागरिकांनी मोठा लढा उभारावा असं आवाहन जलतज्ज्ञ राजेंद्र सिंह यांनी केलं. नाशिकमध्ये दोन हजार सत्तावीसमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आयोजित गोदावरी आणि तिच्या उपनद्यांचं भवितव्य, गोदावरी आणि सिंहस्थ कुंभमेळ्याचं भविष्यातील स्वरूप या विषयावरील पर्यावरणप्रेमी नागरिकांच्या जलसंवाद कार्यक्रमात ते काल बोलत होते. देशभरातल्या नागरिकांचं श्रद्धास्थान असलेला गोदाघाट म्हणजेच रामकुंड हा तरण तलाव बनलाय. त्याला पुन्हा रामकुंड बनवण्यासाठी नाशिककरांनी पुढाकार घ्यायला हवा असंही ते म्हणाले. शासनाकडून मिळणारा पंधरा हजार कोटींचा निधी नदी परिसरातील सुशोभीकरणावर खर्च न होता नदीचा प्रवाह स्वच्छ आणि प्रदूषणमुक्त ठेवण्यासाठी खर्च व्हावा असं ते म्हणाले. दरम्यान आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकर यांच्या उपस्थितीत काल गोदाकाठी गोदावरी पूजन आणि महाआरती करण्यात आली. गोदावरी नदीचा प्रवाह शुद्ध ठेवून प्रदूषण रोखण्याचं आवाहन रविशंकर यांनीही नागरिकांना यावेळी केलं.